माझी मुलं करणार आहेत, कारण आज माझी थोडी तब्येत ठीक नाही आहे. कसं कसं झालं, काल 2 दिवस प्रवास झाला आणि त्यामुळं घसा वगैरे दुखतोय, डोकं दुखतंय, त्यामुळं आज मी काही सेवा नाही करू शकत. तर आजची सेवा आहे ती माझी मुलं करतील. तर आज मंगळवार आहे, त्यामुळे आपण हनुमान चालीसा घेऊयात. तर मी सुरुवातीला गणपती स्तोत्र म्हणते, त्यानंतर ते कंटिन्यू करतील. तर त्यांना प्लीज सपोर्ट करा. ते आज सुरुवातीला फर्स्ट टाईम तो म्हणत नव्हता, त्याला आवडत नाही कॅमेरासमोर वगैरे, पण त्याला मी म्हटलं की आजच्या दिवस करतो सेवा, म्हणून तो करतोय. तर मी आता सुरुवातीला गणपती स्तोत्र घेते. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तान्वासं स्मरे नित्यं आयु कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टकं नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपति द्वादशं तु गजाननं द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्येय पठे नर। न च विघ्नं भयं तस्य सर्वसिद्धिं करं प्रभो। विद्यार्थी लभते विद्या धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रं मोक्षार्थी लभते गतिं। जपेत् गणपति स्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशय। अष्टमोभ्यो ब्राह्मणेश्वर लिखित्वया समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा श्रीगणेशस्य प्रसादयेत्। इति श्रीनारदपुराणे संकष्टनाशनं श्रीगणपतिस्तोत्रं संपूर्णम्. चला, आता माझे दोन मुले आहेत, ते हनुमान चालीसा म्हणतील. तर चला आता कंटिन्यू करू. त्यांचं म्हणून झालं हनुमान चालीसा. त्यानंतर मी लहान मुलांनी स्वामींची सेवा कशी करावी हे थोडक्यात सांगणार आहे. तर पहिले आपण हनुमान चालीसा म्हणू आणि नंतर मी तुम्हाला ते सांगते.
ही फाटलेली आहे मम्मी, ही फाटली.
जाऊन दे बेटा.
नको.
कोण नाही वेळा.
नाही.
सियावर रामचंद्र की जय. जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम. ओम नमो हनुमते नमः. <clears throat> Shri गुरु चरण सरोज रज निज मन मुकुर सुधारी, बरनहु रघुबर बिमल जसु जो दायक फलचारी. बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार, बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेस विकार.
जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. रामदूत अतुलित बलधाम, अंजनी पुत्र पवन सुत नाम. महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी. कंचन बरन बिराज सुबेस, कानन कुंडल कुंचित केस. हाथ वज्र और ध्वजा बिराजे, कांधे मूंज जनेऊ साजे. शंकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगबंधन. विद्यावान गुणी अति चातुर, राम काज करिबे को आतुर. प्रभु चरित्र सुनबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया. सूक्ष्म रूप धरि सियहि दिखावा, बिकट रूप धरि लंक जरावा. भीम रूप धरि असुर संहारे, रामचंद्र के काज सवारे. लाय सजीवन लखन जियाए, श्री रघुबीर हर्षि उर लाए. रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरतहि सम भाई. सहस बदन तुमरो जस गावे, अस कहि श्रीपति कंठ लगावे. सनकादिक ब्रह्मादि मुनीस, नारद सारद सहित अहिसा. जम कुबेर दिगपाल जहाते, कवि कोविद कहि सके कहाते. तुम उपकार सुग्रीवहि कीन्हा, राम मिलाय राजपद दीन्हा. तुम्हरे मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना. जुग सहस्त्र जोजन पर भानु, लील्यो ताहि मधुर फल जानु. प्रभु मुद्रिका मेलि मुख माहि, जलधि लांघि गए अचरज नाहि. दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुमरे तेते. राम दुआरे तुम रखवारे, होत न आज्ञा बिनु पैसारे. सब सुख लहे तुम्हारी सरन, तुम रक्षक काहू को डर. आपन तेज समारो आपे, तीनों हाक से कापे. चारों जुग परताप तुम्हारा, है प्रसिद्ध जगत उजियारा. साधु संत के तुम रखवारे, असुर निकंदन राम दुलारे. अष्ट सिद्धि नवनिधि के दाता, असबर दीन जानकी माता. राम रसायन तुम्हरे पासा, सदा रहो रघुपति के दास. तुम्हरे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे. अंत काल रघुबरपुर जाई, जहाँ जन्म भक्त कहाई. और देवता चित्त न धरही, हनुमत से सर्व सुख करई. संकट कटे मिटे सब पीरा, सुमिरे हनुमत बलबीरा. जय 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 हनुमान गोसाई, कृपा करहु गुरुदेव की नाई. जो सत बार पाठ करे कोई, छूटहि बंदी महासुख होई. जो यह पढ़े हनुमान चालीसा, होय सिद्धि साखी गौरीसा. तुलसीदास सदा हरिचेरा, कीजय नाथ हृदय महाडेरा.
पवन तनय संकट हरन मंगल मूर्ति रूप, राम लखन सीता सहित हृदय बसहु सुर भूप. सियावर रामचंद्र की जय, बोलो बजरंग बली की जय, पवन पुत्र हनुमान की जय, बोलो बजरंग बली की जय, उमापति महादेव की जय, बोलो बजरंग बली की जय.
आता 5 मिनिटं स्वामींचं नामस्मरण करतील ते दोघं जण. श्री स्वामी
समर्थ जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय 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 स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय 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 स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय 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 स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय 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 जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय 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 स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय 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 स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराज की जय.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.
मम्मी, बॅग किती फाटली आहे.
थांब बेटा.
मम्मी.
हो बेटा, थांब थोड्या बदल. हनुमान चालीसा झाले. आता आज मंगळवार आहे, त्यामुळे आपण आपल्या कुलदेवतेचा मंत्र घेऊयात. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. तर एक 5 मिनटं घेऊयात. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे.
ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे. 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 गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. उदयस्तु. श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब अंबा माता की जय. अंबा माता की जय. अंबा माता की जय. येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. आता मी स्वयंपाक करते. तर आता स्वयंपाक करता करता तुम्हाला सांगते, मला जेवढं माहिती आहे त्याप्रमाणे सांगते की लहान मुलांनी स्वामींची सेवा कशी करायची ते. तर आता मी स्वयंपाकाला पण घेते, कारण लेट होतोय. एक मिनिट, दिसतंय का?
तर बघा, आपल्या घरात कुणी लहान मुलं असतील तर आपण त्यांना स्वामींचा सेवा कुणी करायची ह्याला काही बंधन नसतं. लहानांपासून मोठ्यांपर्यंत कुणी स्वामींची सेवा करू शकतं. तर त्यामध्ये लहान मुलांनी कशी सेवा करायची, त्यांना जर त्यांच्या शिक्षणामध्ये प्रगती हवी असेल, आता यश प्रयत्न तर करावेच लागणार त्यांना, अभ्यास तर करावाच लागणार, पण त्यासोबत त्यांनी जर स्वामींची सेवा केली तर त्यांना चांगलं यश मिळणार. तर त्यासाठी स्वामींची सेवा कशी करायची लहान मुलांनी, तर आपल्या घरामध्ये स्वामींचा फोटो किंवा त्यांची मूर्ती असेल तर काय करायचं आहे, एकच मिनिट. रोज सकाळी उठल्यावर आणि झोपण्यापूर्वी त्यांना आपण स्वामींना मुजरा करायला सांगायचं आहे. स्वामींसमोर वाकून मुजरा करायला सांगायचं आहे. त्यानंतर रोज सकाळी उठल्यावर घरातल्या सगळ्या मोठ्यांच्या पाया पडायला लावायचं आहे. आपल्या घरामध्ये आई, वडील, त्याचे मोठे बहीण भाऊ कोणी असेल तर त्यांच्या सगळ्यांच्या पाया पडायला लावायचं आहे. त्यानंतर झोपताना आणि सकाळी उठल्यावर तुम्हाला कधी जमेल त्यावेळेस सुद्धा तुम्ही नाव घेऊ शकता स्वामींचं, किंवा सकाळी 11 वेळेस आणि रात्री 11 वेळेस असं लहान मुलांना सुद्धा नाव घ्यायला सांगू शकता, स्वामींचं नामस्मरण करायला सांगू शकता. तर अशा प्रकारे छोटीशी सेवा आहे स्वामींची, ती करू शकता. एक मिनिट. तर अशा प्रकारे स्वामींची सेवा तुम्ही करू शकता. कारण बघा, आपण स्वामींचा जेवढा जप करू तेवढे आपल्याला स्वामी जपतात आणि आपण स्वामींबद्दल जेवढे काय वाचू तेवढे स्वामी आपल्याला वाचवतात. तर त्यामुळे जास्तीत जास्त सेवा करायची. जेव्हा कधी म्हणजे तुमच्या कामं सोडून सेवा करा असं म्हणत नाही आहे, तुम्हाला जेव्हा कधी वेळ भेटेल तेव्हा तुम्ही त्यांची सेवा करा, पण दिवसातला एक थोडा वेळ तरी त्यांच्यासाठी नक्की काढा. घरात जर स्वामींचा फोटो असेल तर किंवा काही मूर्ती वगैरे असेल तर बाहेर जाताना, महत्त्वाच्या कामाला जाताना रोज म्हणजे रोज सवय लावून घ्या की घरातून बाहेर पडताना त्यांना सांगून जा आणि घरात आल्यानंतर सुद्धा त्यांना सांगा. आज काही मला जास्त सेवा करायला जमलं नाही, कारण काय झालं, मी आज ऑफिसमधून सुद्धा लवकर आले.
आज 4 वाजता आले ऑफिसवरून, कारण थोडासा घसा दुखत होता, डोकं पण दुखत होतं. 2 दिवस प्रवास झाला, त्यामुळं आज आजारी पडले. आणि काल ते आपण आखाड्यात तळण नेतो ना, तर काल ते लक्ष्मी मातेला, देवीला ते आखाड नेला होता, तर थोडं तेलकट पण खाण्यात आलं, त्यामुळं आजारी पडले. त्यामुळं आज काही स्वामी तुमच्यासोबत सेवा जास्त करता नाही आली. म्हणून आज मुलांना म्हणलं की तुम्ही करा, तुम्ही काहीतरी आज स्वामींचं किंवा स्वामींचं नाम जप करा आणि हनुमान चालीसा घ्या. तर त्यांनी आज सुरुवात, तो नाही म्हणत होता पण तर तयार झाला. पाऊस येतोय, 2 दिवस झाले कंटिन्यू पाऊस चालू आहे. आज स्वयंपाकाला पण लेट झालाय, म्हटलं पहिले स्वयंपाक करून घेऊ, परत लाईट वगैरे पण जाते, संध्याकाळची लाईट जाते कधी कधी पाऊस असल्यामुळे, त्यामुळे स्वयंपाक करून घेते. आपण जे पंचोपचार पूजा म्हणतो, म्हणजे आता आपण बऱ्याच वेळा ऐकतो पंचोपचार पूजा म्हणजे काय, तर काही काही लोकांना माहिती नसतं पंचोपचार पूजा म्हणजे काय. एक मिनिट. तर पंचोपचार पूजा म्हणजे काय, तर तुम्ही पहिले देवांचा अभिषेक करायचा. समजा तुम्ही आता जर स्वामींचा अभिषेक करत असाल तर तुम्ही श्रीसुक्त, पुरुषसूक्त, पवमान सूक्त म्हणून त्यांचा अभिषेक करायचा. महादेवांचा अभिषेक करत असाल तर तुम्ही रुद्र म्हणू शकता किंवा मृत्युंजय मंत्र म्हणून अभिषेक करू शकता. त्यानंतर तुम्ही कुलदेवताचा करत असेल, कुलदेवीचा, तर तुम्ही ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचय हा मंत्र म्हणू शकता किंवा कुलदेवतेचा कुठला दुसरा मंत्र असेल तो तुम्ही म्हणू शकता आणि अभिषेक करू शकता. गणपतीचा अभिषेक करत असाल तर तुम्ही अथर्वशीर्ष म्हणून करू शकता. अशा पद्धतीने पहिले अभिषेक करून घ्यायचा आहे, स्वच्छ त्यांना पुसून घ्यायचं आहे. नंतर त्यांची जिथं स्थापना तुम्हाला करायची आहे, म्हणजे तुम्ही कुठं देवघरात ठेवता तिथं त्यांना ठेवायचं आहे. त्यांना हळदी कुंकू, आता देवी असेल तर तुम्ही हळदी कुंकू लावू शकता किंवा महादेव असेल तर भस्म लावू शकता, स्वामी किंवा दुसऱ्या कोणते देव असेल तुम्ही अष्टगंध लावू शकता. याप्रमाणे तुम्ही गंध लावून घ्यायचा आहे, अक्षदा व्हायच्या आहेत, फुलं व्हायची आहेत, धूप दाखवायचा आहे, दीप दाखवायचा आहे, त्यांना नैवेद्य दाखवायचा आहे. ह्या पूजेला आपण पंचोपचार पूजा म्हणतो. आता गंध लावताना आपण या बोटाने लावतो, या बोटाने गंध लावतो. फुले वाहताना आपण फुलाचं जे देठ असतं ते आपण देवाकडे करतो.
आणि कधीसुद्धा देवाला आपण तुपाचा आणि तेलाचा दिवा लावतो. आपल्या डाव्या हाताला म्हणजे देवाच्या उजव्या हाताला आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि आपल्या उजव्या हाताला आपल्याला तेलाचा दिवा लावायचा आहे. आणि आपण ज्यावेळेस देवाला दिवा लावतो त्यावेळेस आपल्याला तुपाचा लावायचा आहे. घरामध्ये रोज जेव्हा आपण पूजा करतो संध्याकाळी आपल्या घरामध्ये घंटानाद करायचा आहे, शंख वाजवायचा आहे आणि संध्याकाळी धूप लावायचा आहे. संध्याकाळी जेव्हा आपण सेवा करतो त्यानंतर आरतीसुद्धा म्हणायची आपण, कारण बघा आरती म्हणताना आपण कापूर जाळतो आणि कापुरामध्ये काय असतं, वातावरणातले जे सूक्ष्म जंतू असतात ते नष्ट करण्याची क्षमता जास्त असते. तर त्यामुळे आपण कापूर रोज जाळायचा आहे. दोन तरी छोटे छोटे वड्या जे असतात त्या तरी आपल्याला कापूर जाळायचा आहे. आणि शक्यतो आपण भीमसेनी कापूर वापरायचा आहे, कारण वातावरणातले जे सूक्ष्म जंतू असतात, निगेटिव्हिटी असती, ती नष्ट करण्याची क्षमता भीमसेनीमध्ये जास्त असते. कारण जे लोकल साधा कापूर मिळतो तर त्यामध्ये केमिकल वगैरे असतात आणि त्यांनी उलटा आपल्या डोळ्यांना वगैरे त्रास होतो, आपल्या घशाला त्रास होतो. तर त्यामुळे शक्यतो भीमसेनी कापूर वापरायचा आहे. आणि रोज संध्याकाळी आपल्या घरात कालभैरव अष्टक म्हटलं गेलं पाहिजे.
झालं का ते चालू?
आम्ही संडेला लातूरला गेलो होतो. पाण्यात बदल झाला त्यामुळे सुद्धा घसा दुखत असेल. एंगेजमेंट होते भावाची, मी त्यावेळेस लाईव्ह केलं होतं. आमच्या आत्यांची ओळख करून देते. आत्या इकडे या, इकडे ना. या आमच्या सासूबाई आहेत, माझ्या आत्याच आहे. तर एक मिनिट, एक मिनिट.
काय?
डबा भरा ना. चपात्या झाल्यात बघा.
आपण आता त्यांच्यासोबत डिटेलमध्ये नंतर बोलू कधीतरी. एक दिवस सेपरेट आपण गप्पा मारूयात त्यांच्यासोबत.
धर.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबूया. उद्या परत भेटूया. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. उद्या संध्याकाळी परत ह्याच वेळेस भेटू.